मित्रो नमस्कार. आज एक छोटंसं निवेदन करायला तुमच्यासमोर आलो. काल यूट्यूबनं आपल्या चॅनलवरचा एक व्हिडिओ डिलीट केला. वर चॅनलला वॉर्निंगही दिली आहे, नव्वद दिवस किमान अशा स्वरूपाची चूक पुन्हा करू नये, अन्यथा चॅनलवर स्ट्राईक येऊ शकतो, म्हणजे चॅनल बंद येऊ शकतो. कोणाच्या तरी धार्मिक भावना दुखावल्या गेल्या आहेत म्हणे या व्हिडिओमुळे. यूट्यूबच्या कम्युनिटी गाईडलाईन्सचं व्हायोलेशन झालं आहे माझ्याकडून. तीन लाख चोपन्न हजार लोकांनी पाहिलेला तो व्हिडिओ होता मीरा रोडच्या दंगली संदर्भातला. खरं तर तिथं जे घडलं ते आपण दाखवलं, आपल्या भाषेत मांडलं. आता त्यामुळे यूट्यूबच्या कम्युनिटी गाईडलाईन्सचा कसा भंग झाला आहे कोणास ठाऊक. वॉर्निंगमध्ये किमान नव्वद दिवस अशी आगळीक पुन्हा घडता कामा नये असं म्हटलंय, अन्यथा चॅनलवर स्ट्राईक येऊ शकतो. माझी भाषा त्यांना आक्षेपार्ह वाटते, पण एक सांगतो, माझ्या धर्माच्या वाकड्यात शिराल तर असे शंभर चॅनल कुर्बान, शंभर चॅनल कुर्बान. नव्वद दिवस काय नव्वद मिनिटंही मी माझी भाषा टोन डाऊन करत नाही, जा नाही करत. तो व्हिडिओ खरंच एवढा प्रक्षोभक होता का हो? कारण तो व्हिडिओ अपलोड झाला आणि अचानक माझ्यावर वेगवेगळ्या माध्यमातून शिवीगाळ, धमक्या यांची लयलूट व्हायला लागली. खाली दिलेल्या जीपे आणि फोनपे नंबरवर खरं तर अपेक्षा आहे की आर्थिक मदत व्हावी, पण त्यावरही शिव्या दिल्या जातात. या सपोर्टर्सची वेगळी तरा आहे. पैसे क्वचितच कोणीतरी देतं, पण त्या नंबर टाकण्यावरून टोमणे मात्र मारले जातात. पण एक बरं झालं, व्हॉट्सअप आणि इन्स्टावर आलेल्या शिव्यांचे स्क्रीनशॉट मला पोलीस तक्रार देताना कामाला आले. असो, त्या नंबरवर मागच्या मागच्या वर्षी बऱ्यापैकी पैसे जमा झाले होते, जे आपण आदिवासी पाड्यावर सोलार स्ट्रीट लाईट आणि अभ्यासिका बनवण्यासाठी वापरले. आता त्या खात्यावर फक्त एकोणीसशे अठ्ठेचाळीस रुपये चौदा पैसे जमा आहेत. तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवतो. लोक याला भीकमागा उद्योगही म्हणतात, भीकमागा. आजपासून हा सपोर्टर्सचा भीकमागा उद्योग बंद. आपल्या व्हिडिओत यापुढे हा जीपे फोनपे नंबर दिसणार नाही. माझं मिशन वेगळं आहे, तेव्हा मला एवढाच सपोर्ट करा की आपल्या या मेहनतीने उभ्या केलेल्या चॅनलवर स्ट्राईक आणून ते बंद पाडण्याचं षडयंत्र रचलं गेलं आहे. तेव्हा आपल्या इतर दोन चॅनल्सला लागलीच सबस्क्राईब करून ठेवा. एकतर storyteller prabhakar आणि दुसरं public opinion. जोवर इथं चाललं आहे तोवर चालू, जर बंदच पाडलं यांनी तर या दोन चॅनल्सवर भेटूच. कारण इतरांच्या बाबतीत व व्यक्ती स्वातंत्र्य आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, भाषणाचं स्वातंत्र्य आहे. आम्ही जर बोललो तर मग आम्ही धार्मिक ठरतो, कडवे ठरतो, आमच्या बोलण्यातून तेढ निर्माण होते. यूट्यूबसारख्या एका प्लॅटफॉर्मचं कम्युनिटी गाईडलाईनचं व्हायोलेशन होतं.
या देशात केंद्रात आमचंच सरकार आहे उजव्या विचारांचं, आणि ज्यांच्या बाजूने आम्ही सातत्याने बोलत असतो. राज्यातही आमच्याच विचारांचं सरकार आहे, ज्यांच्याबद्दल आम्ही बोलतो म्हणून आम्ही त्यांचे चाटुकार ठरतो. किती चाटाल असं आम्हाला विचारलं जातं, चाटून चाटून जीभ झिजेल असंही बोललं जातं. ही जीभ जी आहे ना ती फक्त hindutva बद्दल बोलते, हिंदू धर्माबद्दल बोलते. माझ्या धर्माच्या आड येणाऱ्यांबद्दल मी जर गप्प बसलो ना मूग गिळून तर ते मला परवडणार नाही किंवा मला ते सहन होणारही नाही. मीरा रोडमध्ये काय झालं होतं हे सगळ्या जगाला माहिती. तिथे राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेचा जो जल्लोष साजरा करायला निघालेले जे साधे कुटुंबवत्सल लोक होते त्यांच्यावर ज्या पद्धतीनं अन्याय अत्याचार झाला, मारहाण झाली, आमचा भगवा त्या दांड्यातून उचकटून पायदळी तुडवला गेला, त्यावर थुकलं गेलं, तर हे सहन झालं नाही म्हणून बोललो तर आला स्ट्राईक. असो, मी जसं म्हणालो ना, माझ्या धर्मावर असे शंभर चॅनल कुर्बान करेन मी. हे पाच लाख लोक जे काही जमा झाले होते, पावणे पाच, साडेचार, पावणे पाच लोक, ते सगळे आहेतच की इथे. हे नाही दुसरं चॅनल, बोलणं बंद नाही करणार. माझा आवाज दाबण्याचा प्रयत्न करून पहा, बराच प्रयत्न झाला गेल्या वर्ष दोन वर्षात, अजून करा. जर तुमचं नशीब असेल तर तुम्हाला यश मिळेल, पण हा prabhakar suryavanshi काही थांबणार नाही. नेहमीचं परवलीचं वाक्य बोलतो, आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.